हाय हॅलो नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला तर माहितीच झालेलं आहे की आता थंडीचे दिवस चालू झालेले आहेत. ऑलमोस्ट नोव्हेंबर महिना चालू झाला आहे आणि त्यातील संपत पण आलेला आहे आणि थंडीची खूप सारी आता चाहूल लागलेली आहे. तर मी तुमच्यासाठी एक मस्त रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजेच मसाला दुधाची. हो, ही रेसिपी ना कोजागिरी पौर्णिमेलाच करायला हवी होती, पण तेव्हा आम्हाला नाही जमलं करायला. त्यासाठी मी आता थंडीच्या दिवसामध्ये बनवलेली आहे, तीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला पाहूयात कशा प्रकारे बनवायची आहे आणि त्याआधी पाहूयात लागणारं साहित्य. तर इथे मी घेतलेले आहेत ड्रायफ्रूट्स, तुमच्या आवडीनुसार घ्या, नसतील तरी पण चालेल, फक्त वेलची पूड, साखर इत्यादी साहित्य असेल तरी चालतं, हळद वगैरे. पण ना थोडासा मसाला दुधाचा फील यावा यासाठी मी सगळं काही जिन्नस घेतलेले आहेत. तरी पण मी सांगते काय काय घेतलं आहे. सर्वप्रथम मी इथे पूर्वतयारी काय केली होती, वेलची जी आहे ती छान भाजून घेतली, त्यानंतर त्यातले गोळे काढून घेतले आणि छान बारीक वाटावे यासाठी मी त्यांना मिक्सरमध्ये टाकून साखर टाकली त्यामध्ये आणि वाटून घेतलं, छान बारीक पेस्ट झाली. तरी देखील मी इथे एव्हरेस्टचा एक डब्बा आणला होता छोटा मसाला दुधाचा, because of आम्ही डिसाईड केलं होतं की आज मसाला दूध बनवायचं आहे. तर मी येताना सर्व काही साहित्य घेऊन आले होते, जसं की दूध, त्यानंतर हा मसाला दुधाचा डब्बा जो आहे तो, त्यानंतर इथे घेतलेत काळे मनुके. इथे माझ्याकडे ना साधे आपले चॉकलेटी पिवळसर असतात ना मनुके, ते मनुके नव्हते, पण ब्लॅक सीड्स होते हे वाले, त्यामुळे मी ते घेतले मनुका. त्यानंतर काजू बदाम घेतलेत आणि पिस्ता घेतला आहे आणि थोडंसं केसर घेतलं आहे, ते देखील तुमच्या आवडीनुसार आहे पूर्णतः. इथे आता मी गॅस ऑन करून घेतला, थोडंसं पाणी टाकून घेते मी. इथे मी फुल फॅट म्हशीचं डेअरीचं दूध आणलेलं आहे 2 लिटर. आता तुमच्या घरात जशी माणसं आहेत ना त्यानुसार घ्या. आता बघा अर्धा लिटरमध्ये 2 ग्लास होतात, त्याप्रमाणे मी 2 लिटरचे कमीत कमी म्हटलं तरी एक 6 ग्लास होतील, कारण 2 ग्लास जरी दूध आपलं जेव्हा आटतं ना, दूध मसाला दूध बनवताना आपण जेव्हा ते ढवळतो तेव्हा आटलं गेलं तरी चालेल म्हटलं 2 ग्लास. 6 माणसं आमच्या घरात आहेत, 5 माणसं, तर 6 माणसांसाठी परफेक्ट होऊन जाईल एक एक फुल ग्लास. यासाठी मी 2 लिटर दूध आणलं होतं. तर तुम्ही पण तसाच अंदाज लावा. शक्यतो तुमच्या घरात 4 माणसं असतील तर तुम्ही एक 1.5 लिटर दूध आणू शकता 4 माणसांसाठी. अर्धा लिटर थोडंसं कमी आटू शकतं, अर्धा लिटरमध्ये 2 ग्लास परफेक्ट होऊन जातं. यासाठी मी 2 लिटर दूध आणलं होतं. दूध हे तापायला ठेवलं, आधी गरम पाणी ओतून घेतलं, पिशव्या फोडून घेतल्या. आता छान दुधाला उकळी यायच्या आधीच मी यामध्ये केसरच्या एक 15-16 काड्या टाकलेल्या आहेत 2 लिटर दुधासाठी. तुमच्याकडे जर केसर नसेल तर पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी पण चालतं. फक्त दुधामध्ये काय पाहिजे तुम्हाला मी सांगते, घट्टपणा थोडासा यायला हवा आपला दुधाचाच घट्टपणा. त्यानंतर वेलची पूड, साखर आणि थोडीशी किंचितशी हळद हे असलं तरी पण मसाला दूध होऊन जातं. पण मी हे सगळे जिन्नस टाकलेत. असो, इथे मी आता ती एव्हरेस्टची डब्बी आणली होती जी मसाला दुधाची, ती एक डब्बी टाकलेली आहे, छोटी येते ना ती वाली. त्यानंतर हे दुधामध्ये मी आता वेलची पूड आणि साखरचं जे मिक्सचर केलं होतं आपण, म्हणजे मी ग्राइंडर केलं होतं मिक्सरला, ते टाकून घेतलं आहे. आता यावरती मी साखर जास्त टाकणार नाही, थोडीफार टाकली तर टाकेल, नाही तर नाही. आता ही पूड टाकल्यानंतर दूध छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि यासाठी जास्त महत्त्वाचं जे काय आहे ते म्हणजे या दुधाला वरती जी साई येते ती मोडून घ्यावी लागते, सतत ढवळत राहावं लागतं. बाजूला जी साई काटांना चिटकते ती पण मोडून आतमध्ये मिक्स करावी लागते. यासाठी दुधाजवळच दूध बनवताना एक 15-20 मिनटं थांबावं लागतं. त्यानंतर मी इथे छान दूध हलवून घेते. आता जेवढं मला जमतंय तितका वेळ मी थांबून दूध हलवून घेणार आहे. आता दूध बघा थोडंसं घट्ट झाल्यासारखं वाटतंय. यामध्ये मी आता हे पिस्ता, बदाम आणि थोडेसे जे मनुके होते ना काळे, ते चॉप करून घेतले आणि थोडे नंतर अख्खे टाकून देईल म्हणून मी चॉप केले, असे खलबत्त्यामध्ये चॉप केले, ग्लासमध्ये खलबत्ता असतो तो हाणायचा त्याने. आणि चॉप केलेले हे ओबडधोबड मी टाकलेत, कारण कट करताना पण ते नीट कट होत नाही आणि जास्त टाईम नव्हता, त्यामुळे मी त्यांना तसं चॉप केलं, म्हणजेच खलबत्त्यामध्ये घालून ओबडधोबड त्यांना ठेसून घेतलं आणि ती पेस्ट टाकली यामध्ये. यामध्ये मी काळे मनुका पण टाकले आणि थोडीशी जी ड्रायफ्रूटची पूड आहे ना ती मी थोडी शिल्लक ठेवली, कारण नंतर वरती गार्निशिंगसाठी टाकण्यासाठी म्हणून. आता इथे दूध छान मस्त फिरवून घ्यायचं आहे. बघा जेवढं पाहिजे तेवढं ते घट्ट झालं आहे. इथे मी कस्टर्ड पावडर वगैरे काही वापरलेली नाही आहे आणि आपलं दूध मस्त असं रेडी झालं आहे, तुम्ही पाहू शकता. यामध्ये थोडीशी मी किंचितशी हळद पण टाकली होती, कारण हळदीचं दूध प्यायल्याने आपल्या शरीरासाठी पण चांगलं असतं असं म्हणतात. केसर मी तर ऑलरेडी टाकलेलं आहे, तरी देखील मी किंचितशी हळद टाकली आहे, कारण मसाला दूध म्हटलं की थोडं पिवळसर असं मस्त वाटतं प्यायला. तर इथे आपलं मसाला दूध रेडी झालेलं आहे. खूप कमी साहित्यामध्ये होतं, कधीतरी नक्की करून पहा या थंडीच्या दिवसामध्ये. आता थंडी चालू झालेली आहे. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि या व्हिडिओला आपल्या भरभरून प्रेम द्या, या थंडीमध्ये नक्की ट्राय करून पहा. आता यामध्ये मी दूध काढून घेते ग्लासमध्ये. ॲक्च्युली माझ्याकडे म्हणजेच ही रेसिपी मम्मीकडे बनवत होतो आम्ही, कारण मी डिसाईड केलं होतं की आपण मसाला दूध बनवायचं, तर मम्मीकडे बनवत होतो. आणि मम्मीकडे जास्त काचेचे ग्लास वगैरे नाही आहे, तिने होते ते फेकून दिले, घरामध्ये जास्त राडा होतो म्हणून. तर मी हे स्टीलचे आमच्याकडे सेम ग्लास आहेत त्यामध्ये ओतलं दूध. कसं दिसतंय छान एकदम मस्त. वरून ड्रायफ्रूट्स टाकले, थोडंसं केसरच्या एकदम काड्या टाकल्या आणि मसाला दूध रेडी आहे. चला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.